नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आत्ता वाजलेलं आहे सकाळचे आठ आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात मी सकाळपासूनच केलेली, कारण की सकाळची सर्व कामे आवरलेली होती. तर म्हटलं पटकन व्हिडिओची सुरुवात देखील करूयात. तर रोज व्हिडिओमध्ये काय शेअर करावे हा देखील खूप मोठा प्रश्न आहे, कारण की नेहमी रोजचं तेच कुकिंग वगैरे हे सर्व रोजच नकोसं वाटतं. आणि माझ्या दिवसाची सुरुवात सांगायची झाली तर सकाळी स्वयंपाक बनवण्यापासून ते संध्याकाळी रामला झोपेपर्यंत सेमच असतं. कधी कधी ट्विस्ट असतो, कधी कधी चांगल्या गोष्टी देखील होतात, खूप काही क्रिएटिव्ह करायला देखील भेटतं. आणि जर काही क्रिएटिव्हिटी वगैरे मी केली तर ते तुम्हाला सुद्धा व्हिडिओमध्ये दाखवत असते. तर चला व्हिडिओला केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त असे कोथिंबीरीचे कुरकुरीत थालीपीठ किंवा त्याला धापाटे देखील म्हणतात. तर ज्या वेळेस मी गावाकडून आले होते त्यावेळेस मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं की येताना मी फ्रेश अशी कोथिंबीर घेऊन आलेली. तर म्हणलं याच्यासाठी आता ब्रेकफास्टमध्ये मी थालीपीठच बनवते आणि आम्हाला आवडतात देखील. कोथिंबीर वडी तर मी ऑलरेडी बनवलेली होती. तर सुरुवातीला एका कटोरीमध्ये मी सुरुवातीला बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, थोडासा ओवा, जिरी, हळद आणि चवीसाठी मीठ घालून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ टाकून एकत्र जी एकजीव करून घेतलं. तर पिठाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता, कारण की थोडंसं जर बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ घातलं तर छान अशा कुरकुरीत वड्या देखील तयार होतात. आणि तांदळाच्या पिठाचं कामच आहे की कोणतीही पदार्थ बनवत असाल तर त्याला कुरकुरीतपणा देणे, त्यासाठी मी थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करते. जर तुम्हाला तांदळाचं पीठ ॲड करायचं नसेल तर तुम्ही घरगुती गव्हाचं पीठ किंवा बाजरीचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ हे देखील ॲड करू शकता. आता हे सर्व इन्ग्रेडियंट मिक्स केल्यानंतर आता असा छानसा असा घट्ट गोळा बनवून घेणार आहे मी. अगदी थोडा वेळ लागतो बनवण्यासाठी, पण बनवून जातो. थोडंसं पीठ थोडंसं जास्त वापरा, जेणेकरून की गोळा बनवताना जास्त काही कठीणाई येणार नाही. आणि पाहू शकता तुम्ही आता मी छान असा गोळा मळून घेतलेला आहे. त्यानंतर याला थोडंसं तेल लावून वरून मी आता थोडा वेळ झाकून ठेवणार आहे दहा ते पंधरा मिनटं, कारण ब्रेकफास्ट करायला अजून टाईम होता. तर सुरुवातीला आता चहा वगैरे तर अजून काही घेतला नव्हता आणि सकाळची वेळ असली की थोडासा चहा वगैरे घेतला तर आपल्याला एनर्जी येते आणि मूड देखील फ्रेश होतो. तर थालीपीठ बनवण्यासाठी मी येथे प्लॅस्टिकच्या कागदाचा उपयोग करणार आहे. तुम्हाला प्लॅस्टिकचा कागदाचा उपयोग करायचा नसेल तर तुम्ही स्वच्छ धुतलेल्या कपड्याचा देखील किंवा रुमालाचा देखील उपयोग करू शकता. तसं तर ऑथेंटिक प्रोसेस फॉलो करायची म्हणलं तर कागदाचा वापर न करता तुम्ही स्वच्छ धुतलेल्या कपड्याचा वापर करा, जेणेकरून की एंड रिझल्ट छान येईल. पण आता मला इथे घाईमध्ये बनवायचं होतं तर म्हटलं पटकन मी प्लॅस्टिकच्या कागदावरच बनवते. आणि ह्या वेळेस तवा थोडासा मी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आणि जर तुम्ही प्लास्टिकचा उपयोग करत असाल तर थोड्याशा काळजीपूर्वक तव्यावरती टाकताना टाका, कारण जो कागद आहे तो तव्याला देखील चिकटू शकता.
याच्यासाठी तुम्हाला थोडंसं सवयीचा परिणाम देखील येथे मॅटर करतो. त्यासाठी तुम्ही जर नवीन असाल हे बनवण्यासाठी तर तुम्ही कापडाचा किंवा फ्रेश अशा रुमालाचा वापर करा. तर सुरुवातीला तव्यावरती थोडंसं मी तेल घालून घेतलेलं आहे आणि हा तवा खूप पुराणा असल्यामुळे यावरती काही म्हणजे चिकटत वगैरे नाही, अगदी स्टिक वगैरे काहीच होत नाही. जेव्हा केव्हा मला डोसा वगैरे बनवायचा असेल त्यावेळेस देखील मी ह्याच तव्याचा उपयोग करते. तर तेलाने थोडंसं ग्रीस करून घेतलं, तुम्ही तुपाचा किंवा बटर देखील यूज करू शकता. आणि एक गोळा बनवून घेतला मी. आता जे काही मिश्रण मी एकजीव करून घेतलं होतं आणि हाताच्या साहाय्याने त्याला असं स्प्रेड करून घेतलेलं आहे कागदावरती. आणि जे काही बाउलमध्ये थोडंसं पाणी आणि तेल दिसत आहे तुम्हाला ते मी मिक्स करून घेतलेलं आहे, जेणेकरून की कागदाला अगदी जे थालीपीठ आपण बनवणार आहोत ते स्टिक होणार नाही. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कितीही पातळ किंवा थोडंसं जाडसर सुद्धा ठेवू शकता, पण आता मी इथे थोडंसं मीडियममध्येच बनवणार आहे. आणि सेम वेने तुम्ही पालक पराठे किंवा मेथीचे किंवा शेपूचे देखील असे बनवू शकता. तर मी इथे कोथिंबीरीचे बनवलेले आहेत. ज्यावेळेस तुम्ही मेथी किंवा पालकचे बनवत असाल त्यावेळेस एकदम स्मॉल अशी चिरून घ्या आणि त्यानंतरच जी काही प्रोसेस किंवा इंग्रेडियंट आहे ते मिक्स करून बनवा. तर चला इथे एक एक करून मी कोथिंबीरीचे थालीपीठ बनवून घेत आहे आणि गरमागरम खायला खूप छान लागतात आणि तुपाचा जर वापर केला तर अजून छान टेस्ट येईल. तर लहान मुलांना वगैरे द्यायचं असेल तर तेलाचा वापर न करता तुम्ही तुपाचा वापर देखील करू शकता आणि दहीसोबत किंवा इतर कोणतीही चटणी तुमच्याकडे अवेलेबल असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही हे टेस्ट करू शकता आणि एकदम छान टेस्ट येईल. त्यासाठी तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि कशी झाली ते देखील माझ्याबरोबर नक्की शेअर करा. आणि सकाळच्या नाश्त्यामध्ये खायला अप्रतिम लागतात. तर यासोबत मी बनवलेली होती लसणाची चटणी आणि त्यासोबत चहा तर असतोच नेहमी. तर आता गरमागरम असा नाश्ता आम्ही करून घेतो आणि तुम्ही देखील या. तर आता चहा तर एका साईडला मी ठेवलेलाच आहे आणि थालीपीठ तर आपले तयारच होते. तर छान असा सकाळचा ब्रेकफास्ट आवरल्यानंतर दिवसभर तर काही शूट केलंच नाही, कारण की बाकीची कामं तर झाली होती, फक्त नाश्त्याचं काम तेवढं राहिलेलं होतं. तर ते काम देखील झालं आणि संध्याकाळचे आता पाच साडेपाच वाजले असतील आणि रामचा आता स्नॅक टाईम असतो, ज्यावेळेस की मी त्याला बाहेर गार्डनवरती घेऊन जात असते खेळण्यासाठी. पण आज हे घरी होते तर हे काम त्यांच्याकडे असतं, जेव्हा हे घरी असतात तेव्हा ते घेऊन जातात, अदरवाईज मी त्याला नेहमीप्रमाणे तर घेऊन जातच असते.
आणि आता चहा वगैरे तर घेतलेला आणि रामला स्नॅकमध्ये आज मी थोडंसं डाळिंब सोलून ठेवते, जेणेकरून की फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर मला आयता वेळी त्याला घालता येतं पटकन, नाहीतर त्यामध्ये जास्त वेळ निघून जातो. मील प्रेपचाच हा एक तुम्ही भाग म्हणू शकता, ज्यामध्ये की मी थोडंसं त्यासाठी फ्रूट वगैरे सेपरेट करून ठेवते. आता जोपर्यंत राम बाहेर गेलेला आहे तोपर्यंत मी माझं एक्स्ट्राचं काम आवरून घेते. तर आता मंथ स्टार्टिंग झालेलं आहे, म्हणजे नेक्स्ट मंथ आहे, तर ग्रोसरीची लिस्ट मी पटकन प्रिपेअर करून घेते. तर जास्त काही आणायच्या गोष्टी नव्हत्या, थोड्या थोड्याच होत्या, कारण की मध्ये दोन ते तीन दिवस गावाला गेलो, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी मी येताना गावावरूनच घेऊन आलेली. तर ज्या काही उरलेल्या असतील त्या आता मी ते लिस्ट करून घेईन पटकन आणि त्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर जायच्या आधीच मी ही सर्व लिस्ट बनवून घेते, जेणेकरून की जायच्या आधी मला खूप इझी होऊन जातं. तर मोबाईलमध्ये नोटपॅड असतं, तिथे देखील तुम्ही प्रिपेअर करू शकता. आणि जशा मला गोष्टी आठवण तशा मी डेली लिहित असते. तर आज जेवढ्या आठवल्या तेवढ्या मी पटकन लिहून काढल्या. तुम्ही मोबाईलमध्ये नोटपॅडमध्ये सुद्धा करू शकता, पण मला ही सवय आहे जेणेकरून की मी नेहमी हीच फॉलो करते. त्यानंतर मला फॅशन डिझायनिंगचं जे काही मी ब्लाऊजचं वगैरे करते, तर त्याच्यासाठी जो काही बोर्ड असतो म्हणजे छोटासा फ्लेक्स तो बनवायचा होता, त्याचं देखील मी पटकन येते डिझाईन रब बनवून घेतलं, जेणेकरून की फ्लेक्स बनवायच्या वेळेस मला त्यांना देता येईल आणि पटकन बनवून घेता येईल. त्यानंतर त्या दिवसासाठी तर काही शूट केलंच नाही. आता नेक्स्ट डे आहे आणि ज्या दिवशी की आम्ही रामला जे काही मोठं प्लेग्राऊंड आहे मंदिराकडे तिकडे घेऊन गेलेलो आणि वीकमध्ये दोनदा तर मी त्याला तिकडे घेऊन जाते, पण हे जर असले तर सोबत बाईकवरती बरं पडतं जाण्यासाठी. तसं तर मी रामला त्याच्या ट्रायसिकलमध्ये बसूनच घेऊन जाते आणि थोडा वेळ येथे राम आता एन्जॉय करेल आणि त्यानंतर घरी गेल्यानंतरच मी जेवणाची तयारी वगैरे करून घेईल. तर असंच हे माझं साधं सिंपल दिवसभराचं रुटीन असतं. सकाळी स्वयंपाक बनवण्यापासून दुपारी जी काही रामची कामं असतील, माझे एक्स्ट्राची कामं असतील किंवा अदर काही ॲक्टिव्हिटी असेल, यामध्येच माझा पूर्ण दिवस निघून जातो. कधी कधी तर असं होतं की मला असं वाटतं की दिवस खूप छोटा आहे आणि दिवस देखील पुरला नाही. त्यासाठी माझी जी नोटबुक आहे त्यावरती मी माझी दिवसभराची कामं देखील लिहिते. वीकली दोन ते तीन वेळा मला तर नोटबुकची गरज पडतेच, कारण की कधी कधी खूप जास्त कामं होऊन जातात आणि सर्व काही महत्त्वाचे देखील असतात, तर ती वेळोवेळी आटोपली म्हणजे आपल्याला देखील लोड येत नाही दुसऱ्या दिवशी. त्यासाठी मी अशी टू do list असेल ती बनवून ठेवते आणि ती कामं तर त्या दिवशी जरी नाही झाली तर नेक्स्ट डेला मी डेफिनेटली करते. तर चला मंडळी, आजचा हा छोटासा व्लॉग I hope की तुम्हाला आवडला असेल. जर व्हिडिओ पाहायला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि शेजारीच दिलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून की मी जेव्हा केव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि तुम्हाला लगेच व्हिडिओ जाऊन पाहता येईल. तर चला भेटूयात अशा छानशा नवीन अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. तोपर्यंत bye bye and take care.